नमस्कार, युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. दिवाळीची पूर्वतयारी सर्वत्र चालू आहे. अशामध्ये आपण धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन ह्या आपल्या अशा पुरातन अशा संपूर्ण देवतांची कृपा प्राप्त होणाऱ्या पूजा आपण आपल्या घरामध्ये करतो. देवीचे, लक्ष्मी मातेचे, श्री गणेशांचे आगमन आपल्या घरोघरी होतं. यावेळेस प्रत्येक जण नित्याने यावर्षी किंवा प्रत्येक वर्षी आपल्या घरी या पूजा करत असतो. त्यासाठीच आपल्या घरामध्ये आपण धनलक्ष्मी प्राप्त पोटली करून ठेवू शकतो. ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो तिथं अशी धनलक्ष्मी कुबेर पोटली. या पोटलीमध्ये संपूर्ण साहित्य आहे. ही पोटली पूजा करून त्यावर रेकीची दिव्य ऊर्जा प्राप्त करून तुम्हाला दिली जाऊ शकते. माझ्याकडे आता फक्त या 6 पोटल्या शिल्लक राहिलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, या दरवर्षी मी सेल करत असते आणि माझ्या संपूर्ण आत्तापर्यंत जे जे माझ्याकडनं घेतात त्यांना संपूर्ण लोकांना खूप छान अनुभव आलेले आहेत. म्हणूनच मी पहिल्यांदा माझ्या यूट्यूब चॅनलवर या सेल करत आहे. पहा, तुम्हाला जर आवडल्या तर नक्की घ्या. याला रेकी करून, याला ऊर्जा प्राप्त करून तुम्ही तुमच्या घरामध्ये वर्षभरासाठी ठेवू शकता. त्यामुळे तुमच्या धनामध्ये जे अवरोध आहे, अडथळे आहे ते आपोआप दूर होऊ लागतात. आणि पहा, लक्ष्मी येते म्हणजे येणार, आपण हे पूजलं म्हणजे बसून राहिलं पैसा येतो असं नाही. तर आपल्याकडे लक्ष्मीचा पैसा जे येण्यासाठी मार्गातले अडथळे ते आपोआप दूर होतात. त्यामुळे आपल्यामध्ये एक एनर्जी येते, जी रेकी वैश्विक शक्तीची ऊर्जा याच्यामध्ये दिली जाते. मंत्र जप करून ही सिद्ध केली जाते. त्याद्वारे आपल्या घरामध्ये लक्ष्मी बरोबर माता लक्ष्मी आणि नारायण या दोघांचे आगमन होतं. श्री गणेशांची कृपा प्राप्त होते. नुसता पैसाच येत नाही तर पैशाबरोबरच्या आपल्या ज्या समस्या आहेत त्या देखील या मार्फत सोडवतात. तुम्ही नक्की जरूर ही पोटली घ्या, एकदा अनुभव घ्या. फक्त 150 रुपयाला आहे, 150 रुपये आणि कुणाला जर कुरिअरने हवे असेल तर त्याचे 50 रुपये वेगळे द्यावे लागतील. असे 200 रुपयाला आहे. ही आहे धनलक्ष्मी कुबेर पोटली. लक्ष्मी पूजनला ही स्थापित केली जाते. आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी. ही आहे दुसरी श्री हनुमानजींची कृपा पोटली. म्हणजे पहा की दुर्घटना होणे, वारंवार दुर्घटना होतात. आपले अनेक बिझनेस आहे, व्यवसाय आहेत, ट्रॅव्हलिंग करतात, कुणी ड्रायव्हर आहे, त्या ठिकाणी गाड्यांचे वारंवार अपघात होतात. काही कारण नसताना अचानक अपघात होणं, एवढंच नाही, नुसते गाड्यांचे नाही, घरामध्येही अचानक काही गोष्टी, अचानक दुर्घटना घडतात. कुठं आग लागणे, कुठे शॉर्ट सर्किट होणे किंवा घरामध्ये एखाद्याला अचानक काहीतरी होणे किंवा गाडी चालवताना गाडीचा अपघात होणे, दुर्घटना होणे, अशा वेळेस या पोटलीद्वारे आपले हे प्रमाण कमी करण्यात येते. श्री हनुमानजींची कृपा, वायू तत्वरूपी श्री हनुमानजींची कृपा आपल्याला लाभते.
या पोटलीची किंमत आहे 150 रुपये आणि तुम्हाला कुरिअरनी हवी असेल तर त्याचे 50 रुपये एक्स्ट्रा, असे 200 रुपये. नक्की घेऊन पहा. ही पोटली गेल्या वर्षी ज्या वर्षभर पूर्ण आपण आपल्या गाडीमध्ये लावू शकतो. आपला जो बिझनेस आहे, जिथनं ट्रॅव्हलिंगचे बिझनेस चालतात तिथेही तुम्ही नक्की लावा. खूप छान याचा फायदा होतो. याला आपण मंत्रांकित केले जाते, याला रेकीची दिव्य ऊर्जा प्राप्त करून जाते. तुम्हाला काही करायचं नाही. लक्ष्मीपूजनला किंवा धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही याची यथासांग तुमच्या इथे देवाऱ्याच्या इथे ठेवून मनोमन हनुमानजींचा मंत्र जप करून आपल्याला इच्छित ठिकाणी ठेवू शकता. सकारात्मक ऊर्जा प्राप्त होऊन होणारे अपघात अशा गोष्टी टळल्या जातात. किंवा पहा, हनुमानजींना आपण वायुपुत्र म्हटलं आहे. ज्या वेळेस मनुष्यावरती संकटांचे वादळ येतं त्यावेळेस मनुष्य प्रथमच हनुमानजींचा आपण हनुमान चालीसा म्हणतो, हनुमानजींचा धावा करतो. पहा, ते एका क्षणामध्ये प्रकट होतात, कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये आपल्या मदतीला धावून येतात. तर मग आपण संकट आल्यावरतीच त्याच्यासाठी प्रयत्न करायचे का? मग आपल्याला मनुष्य योनीला विवेक नावाची एक गोष्ट आहे. विवेक म्हणजे विचार. काही गोष्टी घडू नयेत. पहा, निसर्ग निसर्गाचं कार्य करतो. ऊन, पाऊस, ऋतू बदलतात, तसे आपलेही जीवनात आपला कधी सकाळी वेगळा विचार, संध्याकाळी, आणि केव्हा केव्हा बघा मनुष्य गाडी चालवतो किंवा महिला घरामध्ये स्वयंपाक करताना तिच्या डोक्यात वेगळे विचार असतात, ती स्वयंपाक करते. अशा आपल्याच चुकीमुळे अपघात होत असतात. आपण ते देवावर ढकलतो. मग देव तुम्हाला म्हणतो का की तुम्ही चुकीचे विचार करा? नाही ना. मग हे येऊ नये, ते आपल्यातनं पूर्णतः डिलीट व्हावे म्हणून आपण एखादी गोष्ट घडल्यानंतर सजग होण्याआधी अगोदरच आपल्या गाडीमध्ये, तुमचा गाडीचा ट्रॅव्हलिंगचा बिझनेस आहे, नक्की या ठिकाणी ती ही पोटली बांधा. वर्षभर या पोटलीसाठी वैश्विक शक्तीची दिव्य ऊर्जा मी प्राप्त करून देते. तसेच याला पूजेद्वारे सिद्ध करून दिली जाते. याची किंमत आहे 150 रुपये, 150 रुपये. कुठेही एवढ्या स्वस्त किमतीत तुम्हाला मिळणार नाही आणि त्याला रेकीची ऊर्जा दिली जाते. पूर्ण वर्षभर तुम्ही गाडीमध्ये ठेवू शकता. पुढच्या वर्षी दिवाळीला दुसरी करायची. आणि तुम्हाला कुरिअरनी हवी असेल तर त्याचे 50 रुपये एक्स्ट्रा, 50 रुपये लागतील किंवा 60-70 ते माहीत नाही, पण मी सांगताना 50 सांगितले, जास्त लागले तर ते तुमच्याकडनं मी नंतर घेईल. पहा, अशी आहे ही श्री हनुमानजींची कृपा पोटली, वाहन दुर्घटना नाशक पोटली. या सध्या माझ्याकडे दोनच अवेलेबल आहेत. कोणाला हवे असतील तर नक्की मला माझ्या या मी नंबर देणार आहे, त्या नंबरवरती मला तुम्ही विचारू शकता आणि मी तुम्हाला तसं ज्याच्या नावाने हवे आहेत ह्या पोटल्या त्या व्यक्तीचं पूर्ण नाव, मला पैसे सेंड केल्याचा स्क्रीनशॉट, पूर्ण नाव, तुमचं गोत्र, कारण त्या नावाने मी सिद्ध करून तुम्हाला रेकी करून पाठवणार आहे. तसेच अजून एक आहे नजर दोष निवारण पोटल्या, या देखील माझ्याकडे दोनच आहे. मी या दरवर्षी सेल करत असते आणि यांचा सर्वांना खूप छान असा इफेक्ट झाले पहा. नजर दोष, आपलं घर, फॅक्टरी, एखादा बिझनेस अचानक खूप छान चालणार एखादा बिझनेस व्यवसाय जेव्हा आपला ठप्प होतो तेव्हा आपण म्हणतो ना, अरे असं काय झालं की अचानक माझी चांगली सुरळीत चालणारी गाडी मध्येच थांबली किंवा तिला पुढे जात नाही, मी नुकसान लॉसमध्ये जातो. त्यावेळेस आपण म्हणतो ना, पूर्वीचे काळी म्हणायचे ना की आपण करतो ते लोक पहा आपल्याकडे येणारे सगळेच लोक चांगल्या विचाराने जरी हसून बोलले म्हणजे त्यांच्या मनातले विचार कळतात का आपल्याला नाही. तर म्हणूनच मी सगळ्यांना सांगते की आपण कोणताही व्यवसाय काय हरकत आहे, तुम्ही करोडोचा व्यवसाय करता, करोडो व्यवसायाला गुंतवता, तर 100-150 रुपये गुंतवून जर तुमच्या व्यवसायाला प्रोटेक्शन मिळणार असेल तर ही पोटली घ्यायला काय हरकत आहे, घेऊन पहा. आणि तुमच्या व्यवसायाच्या जागी ही सिद्ध करून आणि या पोटलीला रेकीची ऊर्जा प्राप्त करून दिली जाते. त्याद्वारे तुम्ही तुमचा जिथे फॅक्टरी आहे, बिझनेस आहे, व्यवसाय, ऑफिस आहे, तुम्ही खूप मेहनत करता, हार्डवर्क करता, पण त्या मानाने पैसा, धनसंपत्ती तुमच्याकडे येत नाही का? त्याच्या मागेही कोणाचे तरी आपल्याला नजर दोष असतो ना, त्यासाठी ही पोटली आहे. ही तुम्ही ऑफिस, घर, फॅक्टरी कुठेही आपला जिथे कारखाना आहे, इव्हन आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरही लावू शकता, जेणेकरून सगळ्यांना येता जाता दिसेल अशी लावायची. आणि एकदा लावल्यावर पूर्ण वर्षभर तशीच ठेवायची, पुढच्या वर्षी ही बदलायची आणि दुसरी लावायची. हिची किंमत आहे 150 रुपये आणि कुरिअरचे वेगळे. याला रेकी करून सिद्ध करून मी माझ्याकडनं देणार आहे, मी त्याचे पैसे घेत नाही. पहा, तुम्हाला जर कोणाला घ्यायच्या असतील तर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर टाकत आहे, त्या नंबरवर तुम्ही मला नक्कीच याच्या विषयी माहिती विचारू शकता किंवा याची पैसे पेड करा, स्क्रीनशॉट पाठवा, तुमचा पूर्ण पत्ता पाठवा, ज्या पत्त्यावरती मी हे तुम्हाला कुरिअर पाठवू शकेल, ज्याच्या नावाने ही मंत्रित अभिमंत्रित करायची, ज्याला रेकी द्यायची, शक्यतो घरातल्या मुख्य मेन जो व्यक्ती आहे त्याच्या नावानेच घ्या, त्याचं नाव, गोत्र संपूर्ण पाठवा, त्याद्वारे मी रेकीद्वारे ही सिद्ध करून तुम्हाला पाठवेल. नक्कीच घेऊन पहा. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.